विद्यमान खासदार नवनीत राणा यांचा लोकसभेचा नामांकन अर्ज भरल्यानंतर अमरावती येथील दसरा मैदान या ठिकाणी महायुतीच्या वतीने भव्य शक्ती प्रदर्शन मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. या मेळाव्याला संबोधित करताना भाजपचे नेते प्रवीण तायडे यांनी प्रहार पक्षाचे सर्वेसर्वा बच्चू कडू यांच्यावर चांगलेच ताशेरे ओढलेले आहेत. आमदार बच्चू कडू हा नौटंकीचा नेता आहे, तो अर्ज भरण्यासाठी पैसे मागतो आणि अर्ज मागे घेण्यासाठी सुद्धा पैसे मागतो, अशी अपवादात्मक टीका यावेळी प्रवीण तायडे यांनी बच्चू कडूंवर केलेली आहे. त्यामुळे आता अमरावती जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच चिघळलेलं आहे.
माझं सांगणं आहे, तुम्ही शेतकऱ्यांचा कळवळा 20 वर्ष किती घेतला? आपण स्वतः तूरडाळीसाठी कर्ज काढलं 53,73,000 रुपये, परंतु तूर डाळ प्रक्रिया केंद्रासाठी, परंतु तूर डाळ प्रक्रिया केंद्र हे कागदावरच असून त्या 53 लाख रुपयांचं काय केलं? आणि जेव्हा तुम्हाला वसुलीचं पत्र आलं सरकारतर्फे, तेव्हा तुम्ही या महाराष्ट्र राज्याचे मंत्री होते आणि त्यांनी त्या मंत्रिपदाचा गैरवापर करून त्या पत्राला स्थगिती दिली. तेव्हा कुठे गेलं होतं आपलं शेतकरी पुत्र प्रेम? शेतकऱ्यांचा कळवळा आपल्याला खूप जास्त प्रमाणात असेल तर मग 20 वर्षात संत्रा प्रक्रिया प्रकल्प का नाही आणू शकले? आपण 20 वर्षात गेल्या जे सरकार महाराष्ट्रात स्थापन होती त्या सरकारमध्ये सामील होता. 2004 पासून राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षासोबत आपण सरकारमध्ये सामील होता. 2009 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पार्टी सोबत आपण सामील होता. 2014 मध्ये सुद्धा सरकारमध्ये सामील होता आणि 2019 मध्ये आपण मंत्री होता. आणि मंत्री असताना सुद्धा आपण वसुली करण्याचंच काम या महाराष्ट्रात केलं. दिव्यांग मंत्रालय आपण मागितलं, स्वतःहून मागितलं असं म्हणता, परंतु तुमच्या बेलोऱ्या गावात 2 दिव्यांगांना आम्ही सायकल वाटप केली. हे तुमचं पुतना मावशीचं प्रेम अमरावती जिल्हा पूर्ण ओळखून आहे. तुमच्या नावाबद्दलचा वलय महाराष्ट्रात असेल कदाचित किंवा वाटत असेल कोणा लोकांना, आम्हाला विचारतात का हो तो बच्चू कडू तुम खूप खूप कामाचा माणूस आहे काय? आम्ही जेव्हा सांगतो प्रत्यक्षात वस्तुस्थिती तेव्हा त्यांचे डोळे उघडतात. तसेच डोळे अमरावती जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेचे उघडलेले आहे. हे सीट टाकाचेही पैसे घेतात, उमेदवार टाकाचेही पैसे घेतात आणि उमेदवार न टाकाचेही पैसे घेतात. असा हा वसुलीबाज नौटंकी बच्चू कडू आमदार या अमरावती जिल्ह्याला सत्यानाश करायच्या मागे लागलेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी नाव शेतकऱ्याचं घेतो, नाव शेतमजुराचं घेतो, अशा अनेक गोष्टी आहेत.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.